पनवेल, उरण, नवी मुंबई आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यातील भूमिपुत्रांच्या अनेक वर्षांच्या संघर्षाला मोठे यश आले आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला प्रकल्पग्रस्तांचे कैवारी लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव देण्याबाबत केंद्र सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला असून या संदर्भातील महत्त्वाची माहिती नुकतीच संसदेत देण्यात आली आहे. नागरी विमान वाहतूक मंत्रालयाने लोकसभेत स्पष्ट केले की महाराष्ट्र सरकारकडून विमानतळाचे नामकरण लोकनेते दि. बा. पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ करण्याबाबतचा अधिकृत प्रस्ताव प्राप्त झाला आहे. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांनी हा ठराव एकमताने मंजूर करून केंद्राकडे पाठवला होता. या प्रस्तावावर केंद्र सरकार सकारात्मक असून सध्या त्यावर आवश्यक ती प्रशासकीय आणि तांत्रिक प्रक्रिया सुरू असल्याची पुष्टी मंत्रालयाने केली आहे. नवी मुंबईच्या उभारणीत आणि प्रकल्पग्रस्तांना साडेबारा टक्के जमीन मिळवून देण्यात दि. बा. पाटील यांचे योगदान अतुलनीय आहे. त्यांच्या नावासाठी स्थानिक भूमिपुत्रांनी, लोकप्रतिनिधींनी आणि विविध संघटनांनी तीव्र आंदोलन केले होते. या पार्श्वभूमीवर केंद्राने संसदेत दिलेली ही माहिती भूमिपुत्रांच्या अस्मितेचा विजय मानला जात आहे. या महत्त्वपूर्ण घडामोडीवर प्रतिक्रिया देताना आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की, विमानतळाला दि. बा. पाटील यांचे नाव मिळणे हा केवळ आमचा आग्रह नसून तो प्रत्येक भूमिपुत्राचा हक्क आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार स्थानिक जनतेच्या भावनांची कदर करणारे सरकार आहे. संसदेतील हे उत्तर आमच्या प्रदीर्घ लढ्याला मिळालेली पावती असून लवकरच या नामकरणावर अधिकृत शिक्कामोर्तब होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. प्रशासकीय स्तरावर तांत्रिक बाबी पूर्ण झाल्यानंतर या विमानतळाची अधिकृत ओळख लोकनेते दि. बा. पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ अशी होणार आहे.